नारे तकबीर, अल्लाहु अकबर, नारे रिसालत, या रसूल अल्लाह.
Nashik महानगरपालिकेने 2013 मध्ये ही आपल्याला जागा दिलेली आहे कब्रस्तानसाठी. ही जागा त्यांनी आपल्याला हायकोर्टाच्या आदेशानुसार दिलेली आहे. हायकोर्टाने आदेश दिल्यानंतर Nashik महानगरपालिकाने ही जागा आपल्याला दिली. 3 एकर 9 गुंठे ही जागा आपल्याला दिलेली आहे. 3 एकर 9 गुंठे ही जागा दिल्यानंतर Nashik महानगरपालिकेने फक्त आपल्याला लॉलीपॉप दिलेला आहे. तिने जागा पूर्ण 3 एकर 3 गुंठे न देता तिने 22 गुंठे जी जागा आहे ही इतर मालकीची आहे आणि इतर मालकाच्या ताब्यात आहे. आम्ही वारंवार 9 वर्ष झाले 2013 पासनं प्रत्येक आलेल्या आयुक्तांना पत्र देतोय की तुम्ही ही जागा आम्हाला करून द्या. ही भिंत बांधलेली आहे, अर्धवट भिंत बांधून सोडून दिलेली आहे. 2009 पासनं आपण 2013 पासनं आपण यांना पत्र देतोय, यांनी त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. आम्ही इथं त्यांना सांगतोय की साहेब तुम्ही आम्हाला ही जागा आज लेखी लिहून द्या, तुम्ही किती दिवसात आम्हाला ताब्यात देणार आहे. असं न बोलता हे निघून गेले आणि त्यांनी त्यांचा स्वतःचा फोन स्विच ऑफ करून टाकला प्रत्येकाने. तर असा किती दिवस चालणार आहे? म्हणून मी स्वतःला अर्धवट कबरमध्ये दफन करून घेतलेलं आहे. जोपर्यंत आयुक्त येणार नाही तोपर्यंत मी स्वतःला बाहेर काढणार नाही. आयुक्त यावा, आयुक्तांनी त्यांचं लेखी पत्र द्यावं की मी हे 8-15 दिवसात हे मार्गी लावतो, त्यावेळेस मी इथनं कबरमधनं बाहेर निघेल. मयूर पाटील त्यांना बोलवा, आम्ही निघतो सर बाहेर.
हा, बोलवतो मी त्यांना. मी बोलवतो लगेच.
सर काय झालं माहिती का, तुमचं पोलीस प्रशासन, तुमची पोलिसांची टीम, उपायुक्त, त्याच्यानंतर Nashik महानगरपालिकेचे लोणे, हे सगळे इथं असताना समोरच्यांनी जागा डिमार्केशन केलेली त्यांच्या समोर फेकून दिलं सर काढून, म्हणे की तुम्ही तुमचं हे करा म्हणे, नोटीस द्या.
कुठली कुठली जागा, कुठली जागा?
अहो सर.
शेजारची.